जय हिंद. पोलीस भरती करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींचा आपला tikkar marathi police भरतीवर मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुमचं पोलीस होण्याचं स्वप्न आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहे, कारण कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी खर्चात चांगल्या क्वालिटीचं शिक्षण तुम्हाला tikkar marathi देत आहे आपल्या योद्धा बॅचमध्ये. तर या योद्धा बॅचवर नवरात्री निमित्त tikkar marathi धमाका ऑफर घेऊन आलेली आहे. योद्धा बॅचची मूळ फी पंचवीसशे रुपये आहे, पण या ऑफरमध्ये ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त हजार रुपयाला भेटत आहे. योद्धा बॅच सगळ्या विषयांची लाईव्ह बॅच आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळे विषय इथं शिकवले जातात. तर ही बॅच हजार रुपयाला तुम्हाला फक्त बारा ऑक्टोबर पर्यंतच भेटणार आहे. ज्यांना ज्यांना ही बॅच हवी आहे त्या सगळ्यांनी प्ले स्टोअरला जाऊन आपली tikkar marathi ऍप डाउनलोड करायची आहे, किंवा इथं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि आपली ऍप डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतर हा कोर्स विकत घेताना तुम्हाला फक्त एक कुपन कोड ऍड करायचा आहे, तो म्हणजे कॅपिटलमध्ये Navratri, N A V R A T R I. अजून काही माहिती हवी असेल, ऑफिसचे दोन नंबर आहेत, त्यातला एक number eight two double three double zero seven three seven three या नंबरवर कॉल करा, अधिकाधिक चौकशी करा आणि या ऑफरचा फायदा घ्या. आपलं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो. Wish you all the best.